प्रत्येकाचा बदला नसतो बरं का घ्यायचा, काहींना त्यांच्या कर्मावर सोडायचं असतं. श्री स्वामी समर्थ.
हाय हॅलो फॅमिली, हॅपी आहे तुम्ही? हॅपी आहे, पण आत्ताच झोप झाली. आम्ही आत्ता जस्ट झोपेतून उठलो. हाय हॅलो फॅमिली, मी पूजा आणि हे राज. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. किती स्वागत आहे पिल्लू? इतकं जास्त का इतकं छोटं? इतकं इतकं मोठं स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची सुरुवात म्हणजे तुम्हाला तर माहिती काहीतरी नवीन गोष्टीची सुरुवात असणारच. तर तसंच काहीतरी नवीन गोष्टीची सुरुवात, नवीन व्हिडिओची सुरुवात आणि नवीन ठिकाणाची सुरुवात ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हाय हॅलो फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझा राज म्हणजेच माझं बाळ नेहमी आनंदी असतं आणि आम्ही एकमेकांना जास्तीत जास्त आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो. तसंच राज मला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि मी सुद्धा त्याला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. तर तशाच एका मस्त दिवाळी ट्रिपसाठी आपण बाहेर आलेलो. तर तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे आपण कुठे आलो. पण आपण रात्री मंदिरमध्ये वगैरे गेलोत ना दर्शनासाठी, छान मस्त असं दर्शन झालं, आरती वगैरे झाली, ते प्रसाद वगैरे झाला, खूप छान असं. दूर जर आपण कुठेतरी जातोय आणि जर मनासारख्या गोष्टी होतात तर त्याचा हॅपीनेस दुगणाच होतो म्हटलं तरी चालेल. आणि तसंच मला जर माझ्या मनासारख्या गोष्टी झाल्या, कुठं खूप दिवसांनी ट्रिप काढली तरी चालेल, पण अगदी मनासारख्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे आणि खूप शांततेत वगैरे व्हायला पाहिजे. असं कसली चिडचिड वगैरे नाही झाली पाहिजे किंवा असं कुठला त्रास वगैरे नाही झाला पाहिजे. म्हणजे मंदिरला वगैरे जातोय तर दर्शन पण छान झालं पाहिजे. सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित झाल्या तर आपलं पण मन छान होतं आणि आणखीन आपण जास्त हॅप्पी राहतो. तर तसंच रात्री मंदिरमध्ये वगैरे किती रांग होती काय होती ते तुम्ही बघितलेलंच होतं. खूप सारी रांग वगैरे होती, पण शांतता जास्त प्रमाणामध्ये जपली गेली त्या मंदिरमध्ये. सिंपल साधंच मंदिर आहे, पण इतकं छान ना, सगळ्यांना व्यवस्थित दर्शन घेऊन देत होते, सगळ्यांना व्यवस्थित प्रसाद वगैरे होता. म्हणजे सगळ्या गोष्टीची खूप छोट्या छोट्या गोष्टीची काळजी खूप छान पद्धतीने घेतलेलं आहे. आपण जितकं पण गणपतीपुळे ह्या मंदिरबद्दल बोलू ना तितकं खरंच खूप कमी आहे. खूप छान पद्धतीने हे मंदिर केलेलं आहे. नाहीतर प्रत्येक ठिकाणी बघायला गेलं आता तर फक्त पैशावरती सगळं काही चाललेलं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे जास्त पैसा वगैरे आहे, जे हाय क्वालिटीचे लोक आहेत त्यांना फक्त लवकर दर्शन वगैरे दिलं जातं. म्हणजे पैशासाठी सगळं काही आजकाल दुसरीकडे चाललेलं आहे. पण इथे मी फर्स्ट टाईम आली आणि खरंच इतकं छान वाटलं ना बघून. कितीही मोठं गरीब काही असू दे, आणि देवाच्या नजरेमध्ये तर आपण खरं बघायला गेलं तर सारखेच असतो, पण ते लोकांनीच बनवलेलं आहे पैशावरती. ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे किंवा जो जास्त लवकर पैसा फेकेल, लवकर पैसा देईल त्याला लवकर दर्शन, असं ह्या लोकांनीच ठरवलेलं आहे. पण इथे तसं काही नाही आहे. सर्वात फर्स्ट माझं आवडतं जर म्हटलं देवाचं ठिकाण तर मी नेहमी आता गणपतीपुळेच म्हणेल, कारण माझ्या नजरेमध्ये फर्स्ट मोठं म्हटलं तर हेच मी बघितलेलं आहे. खरंच खूप छान वाटलं मला इथे. तर मस्त असं रात्री आमचं गणपतीपुळे ह्या मंदिरचं दर्शन झालेलं आहे. तसंच तिथे बाजूला बीच आहे, पण संध्याकाळी ना आम्हाला दर्शन घेण्यासाठी उशीर झाला ना बाळ? किती अंधार झालं होतं? अंधार झालं होतं ना, तर खूप सारे अंधार, सात आठ वाजले होते होते ना, तर सात आठ वाजले, अंधार पण झालेला. आणि तुम्हाला माहिती का, आम्ही रांगेमध्ये खूप सारं थांबलो आणि जेव्हा आम्ही मंदिरमध्ये जाणार होतो, म्हणजे आता दर्शन वगैरे घ्यायचं, थोडंसं स्पेस राहतो आणि पुढं ना थोडंसं उघडं आहे, तर तिथे लगेच पाऊस चालू झाला. मग ते पाऊस करून येईपर्यंत पण इकडे तर ऑलरेडी अंधारच पडलेला होता. तर बीच पण आम्ही थोडंसं दुरूनच पाहिलं, व्हिडिओजमध्ये बघा तुम्ही. तर घेतलेला आहे मी थोडासा व्हिडिओ, पण दिसत नाही इतकं काही, फक्त अंधारच आहे तिथे. तर आता क्लिअरमध्ये तुम्हाला मी सगळं बीच दाखवणार आहे. तिथे मस्त मस्त आपण आता रील्स काढणार आहोत, राजसोबत फोटोज वगैरे काढायचं आहे आणि खूप सारे एन्जॉय सुद्धा करायचे आहे बरं का. तर तुम्हाला गणपतीपुळेचं जे बीच आहे ना पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर फॅमिली, तुम्हाला जर माझ्या रील्स बघायच्या असतील ना, जशा मी कशा काढल्यात वगैरे इंस्टाग्रामला, तर पूजा विकास ऑफिशियल एकोणीसशे सत्त्याण्णव यूट्यूब चॅनल म्हणजे इंस्टाग्रामवरती जाऊन बघू शकतात. आणि आपलं यूट्यूब चॅनल पण त्याच नावाचं आहे बरं का, म्हणून त्या यूट्यूब चॅनलचं नाव मला आलं. तर इंस्टाग्रामला ना पूजा विकास ऑफिशियल एकोणीसशे सत्त्याण्णव या पेजला जाऊन तुम्ही मस्त मस्त अशा आमच्या रील्स बघू शकतो. आणि आमची कॅप मला म्हणजे टो टोपी आणायची होती राजला इथे घालायची, ते विसरलेली आहे, तरी ते आम्हाला आमच्या मनासारखी भेटली. आणखीनच मस्त असं आमच्या रील्स होणार आहेत. पण सर्वात महत्त्वाचं इकडे सांगायचं म्हणजे इथे नेटवर्क बिलकुल नाही आहे. जे काही रील्स आम्ही सेव्ह करून आणल्या आहेत तशा रील्स काढायच्यात म्हणून त्या आम्ही नाही काढू शकत आहे, पण काही हरकत नाही आहे. सिम्पल साध्या साध्या रील्स काढूयात, त्याला स्लो मोशन वगैरे लावून आणखीन थोडीशी ॲक्टिव्हिटी आपण त्या स्लो मोशन रील्समध्ये वाढवूयात. बघूया जे काय आयडिया जसं मस्त मस्त सुचते तशी. आता राज माझ्यासोबत भांडण करायला लागला, थॉ थॉ म्हणे. तर आता जायचंय आम्हाला मस्त असं बीचवर मस्त एन्जॉय करण्यासाठी, है ना राज?
Yes.
हा यस. राज आणि मी मस्त एन्जॉय करणार आहोत, पाण्यामध्ये खूप सारी मस्ती करणार आहोत. तर राजला ना लहानपणापासून आत्तापर्यंत कुठल्याच बीचला वगैरे, कुठल्या समुद्राला किंवा जिथे पाणी वगैरे आहे असं, म्हणजे राजची तर खूप इच्छा असते. आता दोन वर्ष झालं त्याला समजायला लागलं जवळपास, तर तो बोलते मम्मा बीचला चल, किंवा ज्या सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे त्याला वॉटर पार्कला जायला खूप आवडतं. जेव्हा व्हिडिओज वगैरे बघतो आणि म्हणतो मम्मा माझे फ्रेंड वगैरे वॉटर पार्कमध्ये गेले आणि आपण कधी जाणार आहोत. पण मी त्याचं नेहमी म्हणते पुढच्या उन्हाळ्याला जाऊ, पुढच्या उन्हाळ्याला. तर असे आमचे दोन ते तीन उन्हाळे गेले, जसं की राजला समजतंय, पण आम्ही कुठेच नाही गेलो. पण असं असेल की कुठल्या वॉटर पार्कला जाण्याच्या अगोदर एका बीचला घेऊन जायचं राजचं, कारण वॉटर पार्कपेक्षा बेस्ट म्हटलं तर बीचच असतं. तर वॉटर पार्कमध्ये राजने एन्जॉय नाही केले, तर आता मस्त बीचमध्ये एन्जॉय करणार आहे. तर हा एन्जॉय तुम्हाला बघायचा असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटतो खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय केलं. जर एखादी गोष्ट जाणून घ्यायची असेल तर त्याचा सुरुवात आणि शेवट तेही जाणून घ्यावं लागेल, तेव्हाच ते गोष्ट डिटेलमध्ये समजते. तर कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा. आता तुमच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारे वगैरे मारून झालेले आहेत. तर आता उठलोय आम्ही, जस्ट आता उठलं उठलंच मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण बाहेर आलोत आणि ब्लॉग नाही केले असं कधी होऊ शकत नाही. मस्त अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करावं असं सुद्धा मला वाटत असतं. तर उठल्या उठल्या मी ब्लॉग सुरू केलेला होता आणि राजलासुद्धा मी उठवलेली होती. जस्ट मला एक फाय मिनिट किंवा टेन मिनिट झालेले आहेत उठून. तर आता फ्रेश होऊयात, ब्रश वगैरे करायचं आहे. राजला पण ब्रश वगैरे, त्याचा पण आवरायला, माझं पण आवरायला, प्लस मला जास्त वेळ लागणार आहे. तर बघा दुनिया कुठल्या कुठे निघाली, आपल्या अगोदर उठून सगळे आवरून मस्त असं निघालेले आहेत. तर आपल्याला थोडासा वेळ लागतो इकडे. तर आवरूयात, फ्रेश होऊयात. राज ब्रश करायचा ना, चला आवरून घेऊ. थांब, चला.
वाव मम्मी, माझी चाल किती दिसते. काय खाल्ले माझी आज मम्माला?
काय घातले बाळ?
तेच.
ड्रेस घातले.
हम्म. तुझी हॅलो दिसतीस, खूप खूप आवडलीस मला.
हिरोईन दिसते मी?
हो.
कोणाची?
माझी.
तुमची हिरोईन दिसते?
हो.
तुम्हाला खूप आवडली?
हो.
कसं दिसते बाळ मला जीन्स?
खूप मस्त.
माझं बाळ झाल्यापासून मी फर्स्ट टाईम आज जीन्स घातली आणि फर्स्ट टाईम असा व्हिडिओसुद्धा घेते आणि फोटोसुद्धा बरं का. तर खूप दिवसांनी मला ही जीन्स वगैरे घालायची इच्छा होती आणि मस्त असं टूरला सुद्धा जायची इच्छा होती. तर माझी इच्छा मीच पूर्ण करणार ना, मग ते इच्छा माझी मी सत्यात उतरली. म्हणजेच मी माझी इच्छा आणि माझं स्वप्न सध्या पूर्ण करते आणि माझं बाळसुद्धा माझ्यासोबत खूपच हॅप्पी आहे. तर एकदा लग्न झालं आणि डिलिव्हरी झाली की आपल्याला वाटतं आता आपलं काही सगळं संपलेलं आहे, आपण हे नाही घालू शकत, ते नाही घालू शकत वगैरे, किंवा हे सगळं काही शक्य नाही आहे. पण असं काही नसतं. आपण आपल्या स्वतःला कसं ठेवतो, आपण आपलं स्वतः कसं राहतो किंवा आपला आजूबाजूचा परिसर काय आहे, या सगळ्या गोष्टींचा थोडासा विचार केला तर आपल्याला वाटतं की आपल्याला आता खुश ठेवायचं आहे आणि आपल्याला खुश ठेवण्यासाठी आपण काय करायचं हे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती असतं. तर मला खूप दिवस झालं असं जीन्स वगैरे घालायची होती आणि तसं तर मी अगोदर काही घातले नव्हते लग्नाच्या आणि नंतरही काही नाही शक्य झालं. पण नंतर काही इतके प्रॉब्लेम नाही आले मला घालण्यासाठी. पण नंतर माझं बेबीज वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे मला काही शक्य वाटत नव्हतं आणि काही दिवस म्हणजे डिलिव्हरी झालं की शक्य नसतं आणि नंतर पण काही कामं वगैरे हे सगळं या गोष्टीमधून पण ते राहूनच गेलं. म्हटलं मग एकदा तरी आपल्याला मस्त टूर काढायची आणि तोपर्यंतच ते गोष्ट स्टॉप करून ठेवायची. तर पाच ते सात वर्ष झाली माझी इच्छा होती आता सध्या तरी. अगोदर पण काय मी जीन्स नाही घातली, पण आता सध्या खूप इच्छा होते जीन्स वगैरे घालायची.
तर असं चाललेलं, हे ड्रेस घ्यायचा आहे, ते ड्रेस घ्यायचा, अशी जीन्स घ्यायची, असा जीन्स घ्यायचा, असा टॉप वगैरे हे सगळं काही चाललेलं. पण ते काही मी काही शॉपिंग वगैरे केलेली नाही आहे. पण जे काही माझ्याकडे म्हणजे होती जीन्स वगैरे किंवा असं टॉप वगैरे मी घेतलेले, म्हटलं आता जात्या वेळेस टूरला हे घेऊन जायचे आणि मस्त आहे तरी एकदा तरी आपण ट्राय करायचं आहे. तर आज इतक्या वर्षांनी मी जीन्स घातली आहे, कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. राज तर बोलत होता मम्मा खूप छान दिसते, तू माझी हिरोईन आहे, माझी हिरोईन आहे, खूप सुंदर दिसायली मम्मा जीन्स. पण मी जास्त वेळासाठी काही घालणार नाही आहे. तर तुम्हाला कसे वाटते कमेंटमध्ये न-, नक्की सांगा. आणि माझ्या बेबीला आवडते म्हणजे आता मी रेग्युलरमध्ये, अ, कुठेही जाते वेळेस वगैरे जीन्स नक्कीच घालणार आहे आणि पर्सनली मला पण खूप आवडते ते. असू द्या फॅमिली, अशाच आपल्या गप्पा गोष्टी वगैरे चालूच असणार आहे. ताडा आम्ही कुठे जाणार होते तुम्हाला मी सांगते. तर कालच्या ब्लॉगमध्ये आपण मस्त असे गणपतीपुळे म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं. तर आज आहे ना आपल्याला बीचवरती वगैरे जायचं आहे. तर बघूयात बीचवर आम्ही काय काय एन्जॉय वगैरे करतो ते सगळं बघूयात. आणि थोडेसे मला रील्स वगैरे पण काढायचे होते, पण तुम्हाला सांगाय सर्वांना सांगायचं म्हणजे इकडे ना रेंजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, नेटवर्क वगैरे कसलंच नाही आहे, त्यामुळे कुठलं रील्स वगैरे मी सर्च करू शकत नाही आणि काढू सुद्धा शकत नाही आहे. तरीही मी ट्राय करेल, फोटोज वगैरे हे सगळं काढेलच आणि व्लॉग तर आपल्यापर्यंत येतोच, त्याचा काहीच विषय नाही आहे. तर गणपतीपुळे म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन झालं, आता आपल्याला जायचं आहे आज बीचवरती. तर चला बीचवरती जाण्यासाठी परत आपण त्याच कमानीमध्ये आलोत, म्हणजे स्टार्टिंगला ही मोठीवाली कमान लागते आणि तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या माझ्या मागे मागे राज जातोय माझ्या पुढे पुढे.
बाबा काय काय तिथे तिथूनच पलीकडावर तो प्रशांत कुरुलरी.
तर बीचला जायचं म्हणून आलो तर इथे शॉपिंग दिसली, राजला वाटलं शॉपिंग करायचं, त्यामुळे तो सॅड होऊन बसला. मी म्हटलं अगोदर पेटपूजा करूया आणि मग बघूया पुढे शॉपिंग करायची की बीचला जायचं.
I don't care family, लोक काय म्हणतील, तुमचं आयुष्य आहे, तुमचं भविष्य आहे, तुम्ही विचार करा, लोकांचा काय विचार करायचा आहे. Enjoy life. तर मग मस्त इथं आता बीचमध्ये जायचं होतं, म्हणजेच पाण्यामध्ये एन्जॉय वगैरे करायचं होतं. पण नंतर काही हे गोळा आईस्क्रीम खाणं शक्य नाही आहे, हे एन्जॉय नाही करू शकत, म्हणून मला खूप दिवस झालं हे टेस्ट करायचं होतं. जसं की मी पाहिलं होतं खूप दिवस झालं, पण खायचं काय माझ्या ह्याच्यामध्ये झालंच नाही आहे. म्हटलं आता इथं आहे तर एन्जॉय करूयात. तर मस्त असं आता मी ते आईस्क्रीमसुद्धा हे एन्जॉय करणार आहे. आणि बीचमध्ये जाण्यासाठी आम्हाला इथे टी शर्ट वगैरे घ्यायचे, ते सुद्धा शॉपिंग करायची आहे. तर बीचचा वगैरे खूप मोठा व्लॉग होत होता फॅमिली. तर मी इथं मस्त इथं टी शर्ट वगैरे शॉपिंग करते आणि कुठलं टी शर्ट वगैरे घेते, नेमकं काय काय आहे या बीचमध्ये, काय एन्जॉय आहे, हे तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटेल बघायला. त्यामुळे याच्यानंतरचा नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका, सबस्क्राईब करून ठेवा. हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेट करा, नेक्स्ट व्लॉग लवकर येईल.